नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या मध्ये आपलं स्वागत. बातमी आहे मर्डरच्या संदर्भातली. आपणास त्या अगोदर आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या नवनवीन बातम्या तुम्हाला तात्काळ आपणापर्यंत पोहोचतील. तर आदर्की तालुका फलटण या गावामध्ये मर्डर झाल्याच्या संदर्भातली बातमी आहे. ही घटना काल संध्याकाळी उशिरा घडली आहे. आदर्की तालुका फलटण गावच्या हद्दीत चिंचेचा मळा शिवारात दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. शेतावरील बांधावरून बोरवेलची मशीन व पिकअप जीप नेऊन बांध खराब केल्याच्या रागातून संशयित सयाजी शंकर निंबाळकर, राहणार आदर्की खुर्द, तालुका फलटण याने चंद्रशेखर बबनराव निंबाळकर, वय 48, राहणार आदर्की खुर्द यांच्या डोक्यात कुऱ्हाडीचा घाव घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. घटना घडल्यानंतर अवघ्या एका तासाच्या आत संशयिताला लोणंद पोलिसांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा व ग्रामस्थांच्या मदतीने अटक केली. संशयिताला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी फलटण यांच्यासमोर हजर केले असता 6 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गुन्ह्याची फिर्याद मयत चंद्रशेखर निंबाळकर यांचा मुलगा चैतन्य निंबाळकर यांनी लोणंद पोलीस स्थानकात दिली असून याबाबत लोणंद पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन संशयिताला अटक केली आहे असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले हे करीत आहेत.